कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मैदान क्रमांक 1 वरती आता मात्र निर्णायक चढाई ठरू शकते साहिल जगतापच्या माध्यमातून. तो लहरों से डरकर नैया पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आता मात्र प्रयत्न करावे लागतील अथर्व बाईट याला, तर आणि तरच आपल्या संघाला विजयश्री मिळवून देऊ शकतो. बघूया कितपत प्रयत्न केले जात आहेत की या सामन्यामधील पहिल्या 5-5 चढाई आपल्याला बघायला मिळतात. निश्चितच बघायला मिळतात. रसिक वर्ग मात्र खुश होतोय. पहिल्या 5-5 चढाया त्या ठिकाणी मैदान क्रमांक 1 वरती होत आहेत. जय हनुमान रासळ विरुद्ध गावदेवी पाटणसे या दोन संघांच्या दरम्यान.
हॅलो, समोरच्या पब्लिकने थोडं खाली बसून घ्या. स्टेजच्या समोर बसा खाली दादा. मॅच टाय झालेली आहे, 5-5 रेड आहेत, चुरशीचा सामना आहे, याची नोंद घ्या. इथे सुद्धा वावे आणि मुंडाली हे दोन संघ सुद्धा चुरशीचे आहेत. 2-0-0-2 अशा प्रकारचा स्कोर आपल्याला पाहायला मिळतोय. सुंदर गडी या ठिकाणी टिपलेला आहे. छान सुंदर चढाई मुंडाली संघाकडून. इकडे या सामन्यातील आजी माजी सैनिक कल्याणकारी प्रतिष्ठान सुधागड आयोजित सुधागड तालुका व रायगड जिल्हा स्तरीय भव्य कबड्डी स्पर्धेची पहिली मॅच टाय झालेली आहे. बघा, अतिशय सुंदर खेळ आपल्याला या नगरीमध्ये पाहायला मिळतात, क्रीडा नगरीमध्ये. आणि पहिली टाय आपल्याला पाहायला मिळते रासळ आणि रोट. 5-5 रेड या ठिकाणी चढाई आपल्याला पाहायला मिळणार आहेत. बघूया कोण बाजी मारते आणि कोण आपल्या विजयाची गवसणी घालत आहे. हे दोन्ही संघ आपण आपल्याला प्रतिस्पर्धी पाहायला मिळतात. युट्यूबची या ठिकाणी सुविधा उपलब्ध आहे, त्यामुळे सर्व क्रीडा रसिकांनी उद्या सुद्धा या स्पर्धेचा लाभ घ्यायचा आहे. अतिशय सुंदर स्पर्धा राबगाव या ठिकाणी उद्या होणार आहे जिल्हास्तरीय. आणि आज सुद्धा आपल्याला प्रसादची या ठिकाणी चढाई पाहायला मिळते. बघूया किती गुण त्यांनी टिपलेले आहेत आपल्या संघासाठी. पंच ते योग्य ते डिसिजन देतील, खेळाडूने पाठी थांबायचे. बघूया पंच किती निर्णय देत आहेत. 3 गुण पंचांनी दिलेले आहेत. सुंदर प्रसाद आपल्या संघासाठी भरीव अशी कामगिरी प्रसादने केलेली आहे.
प्रसाद इर्डेकर, गौरव इर्डेकर दोन्ही बंधू या ठिकाणी सामने खेळत आहेत. जयेश खाडे सुंदर क्षेत्ररक्षक म्हणताय जयेश खाडेकडून. सुंदर खेळ वावे संघाकडून. 4-3 3-4 असे स्कोर आपल्याला पाहायला मिळत आहे. दोन्ही संघ चुरशीचे आहेत. इकडे सुद्धा आता आपण बघूया 5-5 रेड.
कोड्डेला माझ्या कॉलेजला होता. होता जोरात, म्हणजे हा कॉमर्सचा होता आणि आर्ट्सचा होता. कोड्डेला होता. कोड्डेला तेव्हा तो आलता. तेव्हा ह्याला जाणीव होती कोड्डेला
अरे इतना फिरव तितना काय काय केलास तू या? सावकाश फिरव.
फिर
टाईट करून फिरवतोस, तुला फिरतील काय करतोस ना असं आहे. अलगद फिरव, फिट करून फिरवतो.
हा बोल तुझ्यामत आहे मी. ब्लर आहे बघ, लावडी आहे. ब्लर केला तुझून. हा बस बस.
खाली घे, खाली घे.
खाली घे.
चार्जर लाव दुसरा, वाट लावशील चार्जरची.
अरे बघ कुठे गेला बघ. त्यांची बाहेर नाही
हॅलो, या ठिकाणी क्रीडा प्रेक्षकांमध्ये या ठिकाणी श्लोक नितीन देसाई कुठे असेल त्यांनी स्टेजवर यायचंय. श्लोक नितीन देसाई यांनी स्टेजवर यायचंय.
कुठं नाही झोपी पण.
झोप आले का?
या ठिकाणी आपल्या या ठिकाणी वीर नारी या ठिकाणी आपण सत्कार समारंभ या ठिकाणी करतो.
त्याला बोलव विप्रोला मग.
वीर नारी सुलोचना परशुराम देसाई माजी सैनिक या ठिकाणी आमचे काका यांचे नातू या ठिकाणी आले, त्यांचं या ठिकाणी वीर नारी म्हणून आपण एक सत्कार समारंभ आजी माजी सैनिक कल्याणकारी प्रतिष्ठानतर्फे ठेवत या ठिकाणी ताईंना विनंती करतो की वीर नारी
मस्त फॉरवर्ड. सोड. काहीच ग्रो नाही रे, हाय तसंच आहे. कधी वाजता नाही आला आवरण कॉर्नर. असू दे. बघूया. कॅमेरा कुठं फिरतो तुझा प्लेअर नाही दिसत. लॉक कर पहिले.
5-4 झाला रे ना तिकडं. लास्टची रेड होती त्यांची, यांची लास्टची रेड होती.
मग बस तू पहिले खुर्ची दे, एवढा जा.
पराभूत संघाचे कौतुक. सुंदर खेळ रासद संघाकडून रोट आणि रासद नाही थर्ड तिसऱ्या राऊंडसाठी क्वार्टरसाठी धन्यवाद रासद संघाचे. मगच सुंदर वैभव खाडे. चला प्रेक्षकांनी खाली बसून घ्या, पुढील सामना.
चला मित्रांनो, मैदान क्रमांक 1 चा आपण त्वरित ताबा घ्या. धावी रोहा विरुद्ध गावदेवी पाटणसई आपल्याला विनंती आहे, विना विलंब चला मैदान क्रमांक 1 रिकाम होतोय, आपल्याला अधिकचा वेळ मिळालाय. धावी रोहा गावदेवी पाटणसई विना विलंब चला, वेळ लावा त्या ठिकाणी दोन्ही संघांकरिता. संघ वेळेवरती उपस्थित राहणं बंधनकारक असणार आहे. धावी रोहा आई गावदेवी पाटणसई त्वरित चला.
तर मैदान क्रमांक 2 करिता हा दुसरा पुकार. जय बजरंग रोहा विरुद्ध जय भवानी वाशी पेण. आपण तयारीत राहायचं आहे. आपल्याकरिता दुसरा पुकार.
चला संघाने ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. 2 मिनिटं या ठिकाणी लावण्यात येत आहेत. 2 मिनिटाच्या आत दोन्ही संघांनी ग्राउंडचा 13-14 अतिशय चुरशीचे सामने, एकची आघाडी फक्त आहे. 14-14. धन्यवाद. 14-14.
त्या मनवेला
बघा दोन्ही संघ सुधागड वर्सेस पेन. Mundhani
त्यात पण लाईन पण नाही दिसते.
Mundhani VS Vave. जिल्हास्तरीय अतिशय चुरशीचे सामने आपल्याला पाहायला मिळतात. चला एक संघ आलेला आहे या ठिकाणी, प्रतिस्पर्धी संघाने सुद्धा यायचं आहे. वेळ लावलेला आहे आपल्यासाठी 1 मिनिट, अधिक 1 मिनिट. चला दोन्ही संघ आलेले आहे. पंच, चला पंचांनी सामना लगेच सुरू करायचा आहे.
लाईन वरच नाही दिसत.
दोन्ही संघ ग्राउंडचा ताबा घेतलेला आहे. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे पंच नामांकित पंच आहेत. अतिशय सुंदर स्पर्धा त्यांनी अद्याप पार पाडलेल्या आहेत. चला सरांनी पंचांना पाठवून द्यायचे, संघ उपस्थित आहेत. चला पंच द्या, पंच जरा, दोन्ही संघ आलेले आहेत.
हा.
चला चला अतिशय चुरशीचे सामने, टफ सामने आहेत. अति चांगले प्रेक्षकांना या ठिकाणी पाहायला मिळते असे जिल्हास्तरीय स्पर्धा. आजी माजी सैनिक कल्याणकारी संघटना प्रतिष्ठानतर्फे जिल्हास्तरीय कबड्डीच्या स्पर्धा. चला चला लवकर शरमकर सर, चला मॅच सुरुवात सुरू करायची आपल्याला. दोन्ही संघ आलेले आहेत. शांत राहा पदाधिकारी, जरा पुढे लक्ष द्या. खेळाडूने बोलायचं नाहीये, नाहीतर सर्व खेळाडूंना बाहेर काढलं जाईल. आमचे लाईनमन अतिशय नामांकित लाईनमन आहेत, त्यांना अभ्यास आहे कबड्डी क्षेत्राचा. चला पंचांनी निर्णय दिलेला आहे.
का? चला ग्राउंड क्रमांक 2 वरती स्कोरर आपल्याला पाठवायचा आहे आणि लाईनमन. चला संघटनेचे पदाधिकारी आपल्याला लाईनमन पाठवायचे 2 वरती आणि एक पाहिजे. स्कोरर बघा, नागेश आहे ना? ठीक आहे, धन्यवाद नागेश साजेकर. अतिशय नामांकित या ठिकाणी कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करणारे, कुठल्याही सन्मानाची अपेक्षा न करणारे आमचे सहकारी, आमचे मित्र नागेश साजेकर यांच्यासाठी जोरात टाळ्या उद्या एकदा. कुठलाही सन्मान अपेक्षा नाही असे आमचे या सुधागड तालुक्यातले कुठलंही काम असू द्या, लाज नाही काही नाहीये असे आमचे नागेश साजेकर. आणि स्पोर्ट जे असोसिएशन आहे त्यांचे खजिनदार बघा, तालुका असोसिएशनचे खजिनदार आहेत, पण काम कुठलंही सांगा न कुठलंही अडचण हे करता आवर्जून या ठिकाणी. आणि हे मैदान तुम्ही जे पाहता हे मैदान सुद्धा त्यांनीच या ठिकाणी आखलेलं आहे, मैदानाला सहकार्य केलेलं आहे. असे नागेश साजेकरांचं या ठिकाणी धन्यवाद. जितकं धन्यवाद देता येईल तेवढं कमी, कारण ते कधीच सत्कार स्वीकारत नाही आणि माझं नाव सुद्धा घेऊ नका असं सांगतात. धन्यवाद त्यांचं. चला मॅच सुरू करा. गुणलेख सापडलेले आहेत, लाईनमन सुद्धा 2 आहेत. लाईनमन बघा जरा, समीर 2 लाईनमन ठेवा जरा. सुंदर खेळ, 19-16, 16-19, 18 आहे का? 18-16, चुकी दुरुस्ती, 18-16. सुंदर टाईट मॅच दोन्ही पण. चला चला मॅच सुरू झालेली आहे.
त्यांची झाली ना आता रेड येईल यांची.
चला तिसरा व अंतिम पुकार झालेला आहे. जय बजरंग रोहा विरुद्ध जय भवानी वाशी पेण. आपण मैदान क्रमांक 2 कडे यायचं आहे. आपल्याकरिता हा तिसरा व अंतिम पुकार असेल.
एक रेड होईलच.
भैरवेश्वर वावे विरुद्ध मुंडानी रोहा यांच्यामध्ये चालू असलेला हा अतिशय चुरशीचा सामना. 19-18 सध्या स्कोअरबोर्ड दाखवतोय.
जाऊ दे म्हणून.
दरम्यान वावे संघाकडून चढाईसाठी आलेला हा चढाईपट्टू आणि सुंदर अशी पकड होत आहे या खेळाडूला आणि एक गुण मिळतोय तो मुंडानी संघाला. हा थोडा आताही प्रयत्न म्हणावा लागेल भैरवेश्वर वावे संघाकडून. आणि.